SC आणि ST आरक्षणाबाबत क्रिमी लेअर लागू करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या निषेधार्थ कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा समितीच्या वतीनं भारत बंदमध्ये सहभागी होत पेरणे फाटा विजयस्तंभाबाहेर पुणे नगर महामार्गावर रस्ता रोको करत आंदोलन केलंय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. तसेच जयस्तंभाच्या झालेल्या दुरावस्थेबाबत सरकार लक्ष देत नसल्यानं सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी विजय रणस्तंभ सेवा समितीचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे यांच्यासह दलित बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
24 पर्यंत जर मान्य नाही केला तर कोरेगाव भीमा विजयस्तंभ सेवा संघ, विविध पक्ष संघटना, सर्वच आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटना असं मी आवाहन करतो की तुम्हाला जी आम्ही 31 तारखेची वेळ दिली त्याच्यानंतर 10 सप्टेंबर 2024 ला आमचे हजारो कार्यकर्ते या जयस्तंभावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, अजितदादा पवार असेल यांच्या बंगल्याकडे मुंबईला पायी धडक मोर्चाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन पुढे चालू ठेवणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन या ठिकाणी अजितदादा असेल, उपमुख्यमंत्री असेल देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्याबाहेर करणार आहोत. 5 ते 10 हजार कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतील. या 10 ते 15 दिवसात संपूर्ण MAHARASHTRA भर याचा प्रचार प्रसार केला जाईल. आमचे रील स्टार असतील किंवा अजून माध्यम असतील, आम्ही सर्वांच्या माध्यमातून या आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. आणि 5 ते 10 हजार कार्यकर्ते येणाऱ्या 10 सप्टेंबरला या जयस्तंभ ते मुंबई उपमुख्यमंत्र्यांचे दोन्ही बंगले इथे जाऊन ठिय्या आंदोलन करणार आहोत.